बहिर्जी स्मारक विद्यालयातील विद्यार्थ्यांची डिस्कव्हरी सायन्स सेंटरला भेट. डिस्कव्हरी सायन्स सेंटर, केरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथील विद्यार्थ्यांनी भेट दिली. दप्तरविना शाळा अंतर्गत डिस्कव्हरी सायन्स सेंटर येथे असलेल्या विविध वैज्ञानिक प्रयोग उपकरणात स्वतः हाताळून वैज्ञानिक सिद्धांतांची, नियमाची पडताळणी केली. त्याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके, पर्यवेक्षक आर व्ही बारसे, गणित वैज्ञानिक शिक्षक जी आर आरकीवाड, U E Waghmare, P B Lomte, M R Vanje यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सायन्स सेंटरची माहिती करून घेतली. एएमपी न्यूजसाठी सचिन भायकर, हिंगोली.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.